भंडारा जिल्ह्यातील खैरी वलमाझरी ग्रामपंचायत सध्या चर्चेत आहे आणि त्यामागचं कारणही तितकंच भन्नाट आहे. स्मार्ट ग्राम पुरस्कार पटकवलेल्या या ग्रामपंचायतीनं आता नागरिकांसाठी सादर केली आहे एक अनोखी योजना, कर भरा आणि विमानात फिरा. होय, हे ऐकून नक्कीच आश्चर्य वाटलं ना? पण ही योजना आहे अगदी खरी. येत्या पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या नागरिकांनी आपले ग्रामपंचायतीचे कर भरले आहे त्यांच्यासाठी आयोजित करण्यात येणार आहे एक खास लकी ड्रॉ आणि या लकी ड्रॉचा प्रमुख विजेता थेट विमान प्रवासाचा अनुभव सुद्धा घेणार आहे. इतकंच नाही तर इतर अनेक भाग्यवान करदात्यांना देखील मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे, गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि बरंच काही. गावच्या विकासासाठी लोकसहभाग किती महत्त्वाचा असतो हे खैरी वलमाझरी ग्रामपंचायत पुन्हा एकदा सिद्ध करत आहे. स्वच्छता, सुशासन आणि स्मार्ट व्यवस्था यासाठी प्रत्येकानं कर भरणं गरजेचं आहे आणि आता त्यावर मिळणार आहे बक्षिसाचं गोड फळ. तर मग अजून वाट कसली पाहताय? आजच आपला कर भरा, नाव नोंदवा आणि कदाचित पुढचं विमान तुमचंच असेल.
आता आपण आहोत साकोली तालुक्यात येत असलेल्या ग्रामपंचायत वलमाझरी येथे. वलमाझरी ही गट ग्रामपंचायत येत असून येथील सरपंच यांनी गावाचा सर्वांगीण विकास व्हावासाठी यासाठी अनेक योजना काढल्या आणि अनेक स्पर्धेत भाग घेऊन येथील सरपंचाने गावाला एक करोड रुपयाचे बक्षीस मिळवून दिले. ह्या वर्षी एक नवीन संकल्पना तयार केली. गावातील लोकांनी अ, पूर्ण कर व वसूल व्हावा यासाठी त्यांनी अ, ज पंचवीस मे दोन हजार पंचवीसच्या आधी अ, जो कर भरेल त्याला हैदराबादची मोफत विमानसेवा मोफत आहे, अ, शंभर किलो जयश्रीरामचे तांदूळ मोफत आहेत, अशा अनेक योजना काढल्या आहेत. ही योजना ड्राफ्ट पद्धतीने काढणार असून या संदर्भातली अधिकची माहिती आपण येथील सरपंच साहेबाकडून जाणून घेऊया. Garja Maharashtra twenty four न्यूजसाठी सुधीर शिवणकर, भंडारा.
मी पुरुषोत्तम गणेशराम रुकमोळे, सरपंच, ग्रामपंचायत खैरी वलमाझरी. बारा फेब्रुवारी दोन हजार एकवीसला सरपंच ह्या पदावर विराजमान झाल्यानंतर सर्वात पहिले आम्ही फोकस केला शंभर टक्के कर वसुली कशा पद्धतीने होईल. त्याच्याकरिता आम्ही विविध प्रकारचे उपक्रम आजपर्यंत राबवले. त्या उपक्रमांच्या आधारे लोकांनी आमच्या ग्रामपंचायतचे शंभर टक्के कर हे भरलेले आहेत आणि ह्या कराच्याच भरोश्यावर आज मी माझ्या ग्राम ग्रामवासियांना मोफत पिठाची गिरणी, त्याचबरोबर मोफत आठ मो मोफत आरोचे पाणी आणि मोफत गरम पाणी आम्ही हे लोकांना सुविधा देतो. आजपर्यंत माझ्या ग्रामपंचायतला संत गाडगेबाबा आर आर पाटील सुंदर ग्राम योजना यांसारखे जवळपास एक करोडचे बक्षीस मिळालेले आहेत. आणि आता आम माझ्या ग्रामपंचायतला एक नवीन स्कीम तयार केलेली आहे, ती पंधरा मे दोन हजार स पंचवीसच्या पूर्वी जे लोक कर भरतील त्यांच्याकरता ड्रा काढण्यात येईल आणि त्या ड्राच्या आधारे जी पहिली चिठ्ठी काढण्यात येईल त्या पहिल्या चिठ्ठीला मोफत हैदराबाद विमानाचा प्रवास, दुसऱ्या चिठ्ठीला शंभर किलो ता जयश्रीरामचे तांदूळ, तिसऱ्या चिठ्ठीला नागझिरा वन्य अभयारण्याची सफारी, चौथ्या चिठ्ठीला वीस किलो तुरीची डाळ, पाचव्या चिठ्ठीला एक किलो खाद्यतेल आणि सहाव्या चिठ्ठीला चांदीचा शिक्का, अशा विविध प्रकारच्या असे विविध प्रकारचे आम्ही बक्षीस जे कर भरतील त्यांना देणार आहोत.
मी नरेश पुरुषोत्तम शिवणकर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत खैरी वलमाझरी येथे दोन हजार एकोणीसपासून कार्यरत आहे. या ग्रामपंचायतमध्ये वीस एकवीसला नवीन सरपंच आले आणि नऊची नऊ सदस्याची बाडी असून सर्व सदस्यांनी आणि कमिटीने निर्णय घेऊन विविध उपक्रम राबवण्यास प्रयत्न केला आणि त्या यशस्वी झालेले आहेत. त्यांच्या उपक्रमाला आपण नेहमी प्रतिसाद देतो आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मार्गदर्शन घेऊन आजपर्यंत या ग्रामपंचायतला एक करोडपर्यंत पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीसला नवीन ग्रामपंचायती मासिक सभा घेऊन नवीन उपक्रम घेतलेला आहे की सदर पंधरा मेपर्यंत घर टॅक्स भरणाऱ्या करदात्यांना लकी ड्रॉ काढून त्यांच्या खालीलप्रमाणे त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून जाहीर केलेले आहेत. प्रथम आहे विमानाची सेवा, दुसरा आहे वीस जय श्रीराम तांदूळ शंभर किलो, तिसरा आहे पाच लोकांची नागझिरा येथे सफारी, चौथा आहे वीस किलो तुरीची डाळ, एक किलो एक टीन खाद्यतेल आणि एक चांदीचा शिक्का, असे विविध बक्षिसे ठेवून या पंचवीस सव्वीसच्या करवसुलीसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.